आमच्याकडे बी लय दादा आहेत. आमच्याकडे काय दादा नाही, पण आम्ही बायांच्या लफड्यांमध्ये नाही पडत. नाही नाही, आदमी से लढते हम, आदमी से. बाया मेल्यांच्या गुन्ह्यामध्ये गुलाबराव पाटलाचं नाव नाहीये. कुणी मुलीनं आत्महत्या केली, कुणी सुनेनं आत्महत्या केली, त्याच्यामध्ये आमचं नाव नाहीये. मुख्यमंत्र्यांना बोलवावं लागलं. किती वाईट वेळ आहे. I love you my मुख्यमंत्री. मुख्यमंत्र्यांना नाईलाज आहे, यावं लागलं, म्हणून आम्ही पण चार जण आलो. चार जण कशा करता असतात? हा? आम्ही चार है अनिकेत जी, हम चार है, हम चार खंदे हैं, तुम्हारे हाथ में मटका है. राम बोलो भाई राम, बजा दिया काम. और हाथ में है धनुष्य बाण, देना नहीं डोके को तान. त्यामुळं फ्रेश राहा, फ्रेश. मला हसणारे, आरोळ्या मारणारे लोक लय आवडतात. असं उधारी सारखं नाही बसायचं माणसाने. काय होईल माझं, चाल, तुझं काय विचार करतो, जे होणार आहे ते ठरलंय, कोणी माईचा लाल ते थांबवू शकत नाही. त्यामुळे फ्रेश राहा. आम्ही तो सुक्कानवाले, तुम्ही तो पुरे बागायतीवाले, तरी फ्रेश राहत नाही. आम्ही कपाशीवाले, कपाशीवाले तुपाशी रे तू उपाशी. तुम्ही गन्नेवाले, आता आमची केळी पण तुम्ही चोरली. सांगायचा अर्थ असा आहे, जगायचं एकदम फ्रेश. मी तर आता मंत्री, पण रात्री मुख्यमंत्री म्हणून झोपतो. माणसाने ना स्वप्न मोठं पाहायचं, हो का नको हो, पण स्वप्न पाहायचं. त्यामुळे फलटणच्या विकासाकरता राजेंनी भरपूर मेहनत केली. लोक म्हणतात पाणी आणलं, पाणी आणलं, कोणी आणलं पाणी? अरे मुख्यमंत्री मनोहर जोशी राहिले नसते आणि राजे जर त्यावेळेचे राज्यमंत्री राहिले नसते तर कृष्णा खोरं आलंच नसतं. कृष्णा खोरे आलं नसतं तर पाणीच आलं नसतं. पाणी आले नसते तर कारखाने आले नसते. कारखाने आले नसते तर उद्योगच आले नसते. आणि प्यायचं पाणी कोणी आणलं? त्यांनीच आणलं. आमचे ते अध्यक्ष होते. अध्यक्षाचं सगळं मंत्र्याला ऐकावं लागतं. मी हो म्हणायचो, यस यस सर. सगळ्या योजना दिल्या पाण्याच्या. म्हणजे मुलं आम्ही जन्माला घालायची, बारसं तुम्ही करायचं, हा धंदा कुठून आणलाय तुम्ही?
कोणी दादागिरीच्या भरोश्यावर म्हणत असाल, जर ते आज दादागिरी करतात तर नगरपालिकेत तुम्ही काय करणार जाऊन? तुम्हाला म्हणणार ते गेट आउट, जाओ. आणि पार्श्वभूमी चेक करा, यांची पार्श्वभूमी चेक करा, किती सुंदर पार्श्वभूमी आहे. हे पंढरपूरला जाणारे संतच आहे. त्यामुळे मला तरी गॅरंटी वाटते, तुमचा चेहरा एकदम फ्रेश आहे. महिला, ह्या महिला बिलकुल पक्क्या मत देतील. माझ्या निवडणुकीत पाहिलं मी, राष्ट्रवादीची बाई होती तरी नवऱ्याला सांगे हो, आणि इकडे बरोबर धनुष्य दाबला. मला नंतर मी एका बाईला विचारलं, म्हणलं ताई तू कोणाला मत दिलं? म्हणे तुलाच दिलं. म्हणे का? आणि म्हणे भाऊबीजला माझा भाऊ जेमतेम 500 टाकतो, रक्षाबंधनला 500 टाकतो, पण तो दाढीवाला एकनाथ शिंदे म्हणजे दर महिन्याला 1500 टाकतो. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. दक्षिण काशी महावीर जैनांचं हे तीर्थस्थान आहे. असं हे आपलं फलटण आहे. तिथे तुम्ही डाकूंना निवडून देणार का संतांना निवडून देणार हेच विचारायला आलोय. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर कल्याणच्या सुभेदाराची सून उभी केली आणि सांगितलं की महाराज जहाँपनाह आपके लिए हमने ये तोहफा लाया है, तेव्हा महाराज म्हणले अशीच आमची माता असती, आम्ही किती सुंदर असते. त्या शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावलेली ही भूमी आहे. तुम्ही अशा लोकांना निवडून देणार की ज्यांचं नाव महिले मरण्यामध्ये ज्यांचं नाव येत आहे अशा लोकांना निवडून देणार, हे विचारण्याला मी इकडे आलो आहे. छत्री बी आहे ना, लक्षात ठेवजा. मी माझा निकाल ऐकणार नाही, पण तुमचा फलटणचा निकाल ऐकेल. आणि हे पिक्चर दाखवायला आलो आहे. विजय सभेमध्ये ट्रेलर दाखवायला येईल, मी आपल्याला खात्री देतो.